कागल तालुक्यात पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1चे 9 आणि श्रेणी 2चे 8 दवाखाने आहेत. तर कागल शहरात तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालय आहे. या दवाखान्यात विविध प्रकारची 43 पदं असून यातील 19 पदं रिक्त आहेत. त्यामुळे एक अधिकारी आणि कर्मचाऱ्याला दोन ठिकाणचा कार्यभार सांभाळावा लागतोय. विशेषतः साथीच्या आजारात या अधिकाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागतेय. कागल तालुक्यात 56,589 म्हशी आहेत. 32,081 गायी तर 3,026 बैल असं 91,696 इतकं पशुधन आहे. या पशुधनाचं आरोग्य निरोगी आणि चांगलं ठेवण्यासाठी शासनानं तालुक्यात पशुवैद्यकीय दवाखाने सुरू केलेत. श्रेणी 1चे 9 तर श्रेणी 2चे 8 दवाखाने सुरू केलेत. तर तालुक्याच्या ठिकाणी कागल शहरात तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयाची निर्मिती करण्यात आली आहे. या दवाखान्यात पशुधन विकास अधिकाऱ्यांची 11, पशुधन पर्यवेक्षकाची 9, सहाय्यक पशुधन अधिकारी आणि ऋणोपचारकाची प्रत्येकी 2 तर परिचरची 19 पदं आहेत. यातील पशुधन विकास अधिकाऱ्यांची 5, पशुधन पर्यवेक्षकांची 3, सहाय्यक पशुधन अधिकाऱ्याचं 1 तर परिचरच्या 10 जागा रिक्त आहेत. या दवाखान्यात एकूण 43 पदं असून यातील 19 पदं रिक्त आहेत. सर्वाधिक परिचर आणि पशुधन विकास अधिकारी यांची पदं रिक्त आहेत. त्यामुळं एका अधिकारी आणि कर्मचाऱ्याला 2 दवाखान्यांचा कार्यभार सांभाळावा लागतोय. लंपी, लाळ खुरकत यासारखे साथीचे आजार आल्यानंतर इथल्या पशुवैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागतीये. त्यामुळं पशुधनाच्या आरोग्याच्या दृष्टीनं आणि पशुपालकांच्या सोयीसाठी शासनानं रिक्त जागा भरणं गरजेचं आहे.